हाय फ्रेंड्स, इंडियन्स मॉम अनन्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने रेसिपी. आणि ही रेसिपी आहे कलाकंदची रेसिपी आहे. कढई ठेवली मी, कढईत दूध ओतलं आहे. दूध ओतल्यानंतर थोडीशी शाई होती माझ्याकडे शिल्लक दुधातली, खूप छान ना म्हणजे साई फ्रेश शाई होती माझी दुधाची मलाई. आणि त्यात मग हे आता शिजवायचं आपण त्याला छानसं एकदम. आता एवढं दूध आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. खूप छान पद्धतीने त्याला घट्टसर करून घ्यायचं. गॅस स्लोच ठेवायचं, गॅस बारीक करून त्याला हलवतच राहायचं आपण सारखं, कारण की खाली चिटकलं नाही पाहिजे ते म्हणजे कढईला. आणि हे साईड साईडचं पण काढत राहायचं आपण सारखं आणि ढवळतच राहायचं आणि खूप छान होतं आणि खायला ते एक नंबर आहे, चविष्ट आहे. तुम्ही पण करून बघा ही रेसिपी. आता मी टाकले दूधचं पावडर, मिल्क पावडर आहे. आणि हे पण म्हणजे हे मी टाकले गेल्या वेळेस मी केलं होतं पण त्यात टाकलं नव्हतं, म्हणजे म्हणजे व्यवस्थित झालं त्या पण खायला चविष्ट होतं. आणि हे जे आता मी मिल्क पावडर टाकले ते एकदम हलवायचं छानसं, कारण की त्यात गाठी वगैरे झाल्या नाही पाहिजेत. ह्यात गाठी होऊ नये म्हणून ते हलवतच राहायचं आपण, छानसं हलवायचं. आणि हे टाकलं मी विलायची, इकडं विलायची पावडर नव्हती म्हणून मी विलायची चिचून टाकले. आणि ह्यानी स्वाद लय भारी येते आणि खूप छान लागते, म्हणजे एकदम छान फ्लेवर म्हणजे आणि खूप छान वास येतं त्याचा, त्या कलाकंदचा. आणि मी सारखं ते हलवतच होते. आणि ह्यात मी पनीर टाकणार आहे. पनीरने म्हणजे पनीर टाकलं की खूप छान राहतं. आता हे दूध हलवत राहायचं, उकळी यायला लागली त्याला दुधाला. आता मी साखर टाकले. साखर तुमच्या आवडीप्रमाणे, गोड किती लागतो गोड किती नाही त्याप्रमाणे तुमच्या आवडीनुसार साखर टाकायची. साखर वितळून द्यायची छानपैकी, साखर छानपैकी वितळू द्यायची आणि घट्टसर दाट झाले बघा. मिल्क पावडर वगैरे टाकल्यामुळे ते छान आहे. एक एक गुटली झाल्यात, मी ते फोडून घेत आहे सगळ्या गाठी. आणि त्याला हलवतच राहावं लागलं सारखं, कारण की नाही तर मग ते चिटकते खाली तळाला, त्याच्यामुळं सारखं हलवतच राहायचं. आणि हे पनीर मी घरी स्वतः बनवलेलं आहे दुधापासून. तुम्हाला जर पनीरची रेसिपी ही जर बघायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला हे सांगेन की मी घरी पनीर घरी मी कसं बनवते. आणि आता हे पनीर पण छान त्यात मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, सगळं छानसं एकदम भारी बनवून घ्यायचं आहे. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका अजिबात. आणि हे तूप जे तुम्ही बघताय हे तूपसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे, हे आखी भरणी भरून. आता ह्या डब्यात हा स्टीलचा जो डबा आहे त्याला तूप लावून घ्यायचा आहे आपल्याला, कारण की आपल्याला त्यात कलाकंद काढायचा आहे. आणि मी थोडंसं तूप कढईतसुद्धा टाकलेलं आहे, म्हणजे छान फ्लेवर येतं म्हणून. त्याला आपण मिक्स करून घ्यायचं आपण सर्व तुपाला छानसं मिक्स करायचं आणि त्याच्या साईडचं पण सगळं ते काढून घ्यायचं.
कारण की ती चिटकत होतं आणि कडक होऊन जातं ना म्हणून. आणि मग हे सगळं मिक्स करून घ्यायचं छानपैकी. आणि तुपाची पण रेसिपी जर बघायची असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुपाची पण रेसिपी तुम्हाला दाखवेल. आता हे बघा असं घट्टसर झालेलं आहे, किती मस्त झाले बघा तुम्ही, एकदम छान आणि खायला तितकं स्वादिष्ट होतं. फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आपल्याला एक 2-3 तास जरी फ्रीजमध्ये ठेवलं, काढून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं एक 2-3 तासासाठी. आणि कसा वाटला काय वाटला कमेंट करून सांगा. चला बाय.